ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रिया जे काही घाणेरडं कारस्थान करणार आहे ते कारस्थान हाणून पाडण्यासाठी आता इकडे कुसुम सज्ज झालेली आहे. कारण आत्तापर्यंत प्रियानी जी कारस्थानं केली ती कारस्थानं या घरामध्ये सुभेदार परिवारामध्ये अस्मिताच्या मदतीने केलेली असतात. पण या वेळेला प्रियाला तोडीस तोड आणि प्रियाची सगळी कारस्थानं ओळखणारी सगळ्यात महत्त्वाची कुसुम आणि आता सायलीची सगळ्यात महत्त्वाची सपोर्ट सिस्टीम कुसुम ही घरात असते याची प्रियाला तिळमात्र कल्पना नसते. आणि त्यामुळे आता कुसुमच्या समोरीकडे प्रियाचं काही चालणार नसतं. या सगळ्यामध्ये प्रियाची भांडेफोड कुसुम करणार असते. इकडे आता अर्जुन प्रॅक्टिस करत असतो गार्डनमध्ये की काहीही झालं तरी आता आपल्याला सायलीला या सगळ्यामध्ये प्रपोज करायचं आहे, सायलीला आपल्या मनातली गोष्ट सांगायची आहे. पण त्याच वेळेला प्रिया इकडे हे सगळं ऐकते आणि प्रियाला कळतं की या सगळ्यामध्ये अर्जुन खरंच सायलीच्या प्रेमात पडलाय. तो सायलीच्या प्रेमात पडलाय आणि खरोखर आपलं प्रेम व्यक्त करणार आहे. ते काही नाही, हे प्रेम मी व्यक्त होऊ देणार नाही. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मला या दोघांना वेगळं करायलाच पाहिजे असा विचार ती आता मनातल्या मनात करत असते. आणि तोपर्यंत काय करावं काय करावं या कारणासाठी तिच्या डोक्यात घाणेरडे प्लॅनिंग चालू असतात. त्याच वेळेला इकडे ती अस्मिताची भेट घेते. अस्मिताची भेट घेऊन ती सांगते, अस्मिता या सगळ्यामध्ये तुला माझी मदत करायची आहे. अस्मिता म्हणते, मदत? कसली मदत? तू सांगशील तर मला कळेल ना. यावरती प्रिया सांगते, हे बघ, म्हणजे यांचं काहीतरी गडबड गोंधळ चालू आहे. अर्जुन सायली हे एकत्र येऊ नये असं ज्याप्रमाणे मला वाटतं त्याप्रमाणे तुला पण वाटतंच ना, पण काहीतरी गडबड आहे. म्हणजे त्या दोघांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं हे मला 100% माहिती आहे. पण अचानकपणे त्या अर्जुनला या सगळ्यामध्ये सायलीबद्दल का प्रेम वाटायला लागले मला नाही माहिती. पण या सगळ्यामध्ये आपल्याला आता खंबीरपणे ह्या दोघांच्या विरोधात उभं राहायला पाहिजे. तुझी साथ आहे ना मला? अस्मिता म्हणते, तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, काय करायचं तेवढं सांग. यावरती प्रिया सांगते, ज्या वेळेला आता मात्र अर्जुन इकडे आपल्या मनातली गोष्ट सायलीला सांगायला जाईल ना, त्याच्या आधीच आपण सायलीच्या मनामध्ये असं काहीतरी निर्माण करायचं की अर्जुन हे सगळं घरच्यांच्यासाठी नाटक करतोय आणि त्यामुळे सायली त्याच्यासोबत कशी रिॲक्ट होईल आणि त्यावरून मग मात्र अर्जुन खूप चिडेल आणि दोघांचं भांडण विकोपाला जाईल आणि या सगळ्यामध्ये आपला प्लॅन यशस्वी होईल.
यावरती इकडे आता अस्मिता म्हणायला लागते, पण हे सगळं सहज शक्य होईल का? नाहीतर नेहमीप्रमाणे आपण या सगळ्यामध्ये अडकणार तर नाही ना? त्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगायला लागते, नाही नाही, या सगळ्यामध्ये अडकायला काय वेळ लागलाय? यावेळेला आपण कसे अडकणार? कारण आपण काहीच नाही करणार आहोत. यावरती अस्मिता म्हणते, आपण नाही पण मी तर या सगळ्यामध्ये नक्कीच अडकू शकते ना. यावरती मग मात्र आता इकडे प्रिया तिला म्हणते, नाही नाही, यावेळेला मी तुला गॅरंटी देते, तू सुद्धा या सगळ्यामध्ये अडकणार नाही 100%. असं म्हणत इकडे अस्मिता आणि आता प्रिया या दोघींचं कटकारस्थानं चालूच असतात. त्याच वेळेला कुसुम हे सगळं म्हणजे आता ऐक, कुसुम या दोघींचं बोलणं ऐकते आणि अच्छा, हा आता असा डाव ऐकला का हिने, ह्या प्रियाला ना तर आता या सगळ्यामध्ये सोडायलाच नाही पाहिजे. काहीही झालं तरी या प्रियाचा घरच्यांच्या समोर मला स्वतःहून पर्दाफाश करायलाच पाहिजे. ही प्रिया जरा अतिच करायला लागलेली आहे असा विचार आता इकडे कुसुम करते आणि आता ती विचार करते की काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मला सायलीला हे सांगायलाच पाहिजे. असं म्हणत ती आता सायलीची भेट घेण्याचं ठरवते आणि अर्जुन सर त्यांच्या मनातली गोष्ट तुला सांगणार आहेत, त्यांच्या मनामधलं प्रेम तुला सांगणार आहेत, पण ही प्रिया मात्र तुला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तू जराशी सावध राहा, या प्रियाच्या गोष्टींमध्ये येऊ नको, असं आता कुसुम ठरवते. तोपर्यंत आता इकडे प्रिया सायलीची भेट घ्यायला येते. सायलीची भेट घ्यायला येते आणि सायली, मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या काही गोष्टी बोलायच्या आहेत. म्हणजे जे काही मी ऐकलं, जे काही मी बघितलं ते या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत मला शेअर करावंसं वाटतंय. यावरती सायली सांगायला लागते, हे बघ, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही आहे, या सगळ्यामध्ये तू इथून निघून जा. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया तिला बोलायला लागते, असं काय करतेस तू, या सगळ्यामध्ये माझी आश्रमातली मैत्रीण आहेस आणि त्यामुळे मला आता तुझ्याशी बोलायचं आहे, तू असं मला झिडकारू शकत नाहीस. यावरती सायली म्हणते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. त्यावरती प्रिया सांगते, ठीक आहे, पण मी जे ऐकलं ना ते तुला सांगायला मी आले. मी चैतन्य आणि अर्जुन या दोघांचं बोलणं ऐकलेलं आहे. ते ह्या सांगत होते की आता ते तुला या सगळ्यामध्ये म्हणजे आता तू इकडे मधुभाऊंच्या सोबत जाऊ नयेस यासाठी खोटं खोटं अर्जुन तुला प्रपोज करणार आहे आणि मग तू इथेच थांबावी यासाठी अर्जुन आणि चैतन्य यांनी हा डाव रचलाय. म्हणजे कसं होईल, तू उगाचच या सगळ्यामध्ये अडकशील आणि तो तुला प्रपोज करेल आणि तुला खरं वाटेल. सायली विचार करते, हे काय चाललंय सगळं आणि हे प्रिया मला का सांगतेय? सायली थोडीशी उदास होते, कारण खरंच यांचं असं बोलणं झालंय का?
त्याच वेळेला सायलीच्या मदतीला आलेली असते ती म्हणजे कुसुम. त्यावेळेला सायली आता प्रियाला उडवून लावते की प्रिया, तू इथून निघ, मला तुझ्याशी काही एक ऐकायचं नाहीये. अर्जुन सर आणि माझं लग्न झालंय, अर्जुन सरांवरती माझं प्रेम आहे आणि या सगळ्यामध्ये आमचं प्रपोज करून आधीच झालंय. प्रिया म्हणते ठीक आहे, पण मग मी जे काही ऐकलं ना ते असं का होतं की तू जाणार आहेस मधुभाऊंसोबत सोडून, असं का बरं अर्जुन म्हणत असेल? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, प्रिया तुझं तोंड बंद ठेव. पण सायली मनातून घाबरते की या सगळ्यामध्ये नक्की यांचं काय झालंय, म्हणजे आता हे सगळं खरं आहे, हिने ऐकलंय, ही खोटं का बोलेल, काहीच कळायला मार्ग नाहीये. तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि काय चाललंय तन्वी, तू काय इकडे का आलेली आहेस? यावरती प्रिया विचार करते, अरे बापरे, म्हणजे याने माझं बोलणं ऐकलं तर नसेल ना, असा विचार ती करत बसते. आणि त्याच वेळेला ती अर्जुनला म्हणते, काही नाही, म्हणजे मी सहजच आले होते. मग प्रिया निघून गेल्यावर इकडे आता सायली म्हणायला लागते, अर्जुन सर काय झालं, म्हणजे तुम्ही चैतन्य सरांसोबत काही बोलत होतात का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी नव्हतो काही बोलत. आता मात्र सायली विचार करते की नाही, म्हणजे अर्जुन सर नक्कीच काहीतरी बोललेले दिसत आहेत. अर्जुन सर ज्या अर्थी बोलले त्या अर्थी या सगळ्यामध्ये म्हणून प्रियाने येऊन हे मला सांगितलेलं आहे, म्हणजे यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाहीये का? घरच्यांना फक्त आता बरं वाटावं किंवा घरच्यांना या सगळ्यामध्ये त्रास होऊ नये मी हे घर सोडून जाण्यामुळे, म्हणून अर्जुन सर हे सगळं नाटक करतायत सिरियसली. आणि अर्जुन विचार करतो की नक्की आता हिने काय ऐकलंय, माझं आणि चैतन्याचं प्रेमाबद्दलचं बोलणं ऐकलंय म्हणून या चिडल्यात का? दोघं जण वेगवेगळा विचार करतात. पण या सगळ्यामध्ये आता दोघांच्या मनामधले सगळे निगेटिव्ह विचार, दोघांच्या मधले सगळे गैरसमज संपवायला कुसुमची धूम धडाक्यात एंट्री झालेली आहे. तोपर्यंत इकडे आता कुसुम येते, सायलीचा हात घेते, आपल्या डोक्यावरती ठेवते आणि आता तितक्यात नेमका अर्जुन मागून येतो. अर्जुन ऐकायला लागतो. अर्जुनला जे ऐकायला मिळतं ते एकदम जबरदस्त असतं. आता इकडे कुसुम म्हणत असते, सायली तू माझ्या डोक्याची शपथ घे आणि खरं खरं मला सांग, तुझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे ना? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो कुसुमताई, अगं मी तुला किती वेळा सांगू की मी अर्जुन सरांवरती प्रेम करते, माझं अर्जुन सरांवरती खूप प्रेम आहे. यावरती कुसुम म्हणते, मग लवकरात लवकर तुझ्या मनातली गोष्ट आता तू अर्जुन सरांना सांग. आता अर्जुन हे सगळं ऐकतो आणि त्याला धक्काच बसतो. धक्का म्हणजे आनंदाचा धक्का बसतो की खरंच म्हणजे मिसेस सायली माझ्यावरती प्रेम करतायत आणि सिरियसली मला ही गोष्ट माहीतच नाही, इतका कसा वेडा मी. आणि त्याच वेळेला कुसुम सांगते, मी तुला सांगू का, या प्रियाचं आणि अस्मिताचं मी बोलणं ऐकलं होतं. प्रिया अस्मिताला सांगत होती की अर्जुन सायलीला प्रपोज करणार आहे, म्हणजे अर्जुन सरांचं तुझ्यावरती प्रेम आहे आणि ते तुला प्रपोज करणार आहेत, पण या दोघीजणी या सगळ्यामध्ये तुला आणि अर्जुनला एकत्र येऊ देणार नाहीयेत. या दोघींनी ठरवलेलं आहे की तुझ्या मनामध्ये ऑलरेडी विष पेरायचं. यावरती सायली म्हणते, हो मला आत्ता येऊन प्रियाने तेच सांगितलं की या सगळ्यामध्ये अर्जुन सरांचं म्हणजे अर्जुनचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे आणि तो तुला खोटं खोटं प्रपोज करणार आहे. यावरती कुसुम म्हणते, तेच सांगण्यासाठी मी तुला इथे आलेली आहे. या प्रियाच्या नाटकांवरती विश्वास ठेवू नको. ही प्रिया जे काही करतीये, जे काही वागतीये ते पूर्णपणे चुकीचं आहे. तू अर्जुन सरांना तुझ्या मनातली गोष्ट सांग. माझं आता हे एवढंच तुला म्हणणं आहे. यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, हो कुसुमताई, मी तुला वचन देते की आज माझ्या मनामधली गोष्ट मी सगळी आता इकडे अर्जुन सरांना सांगणार आहे. आणि तितक्यात तिथे अर्जुनची एंट्री होते. अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं? आता दोघीजणी गडबडतात. अर्जुन म्हणतो, बोला बोला, काय चाललंय? यावरती कुसुम म्हणते, झालं गेलं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ज्या वेळेला बोलत होतात ना त्यावेळेला प्रियाने सगळं बोलणं ऐकलंय. प्रियाने ऐकलेलं आहे की तुम्ही सायलीला प्रपोज करणार आहात. तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तिला कसं माहिती, काय माहिती, पण तिला हा प्रश्न पडला नाही की तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. तिने विचार केला की कसं काय यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून हे प्रपोज करतायत, म्हणजे ह्यांचं काय आहे, म्हणजे तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल माहिती आहे. ही गोष्ट जरा तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि दुसरं म्हणजे तुम्ही सायलीच्या प्रेमात पडलात हे सुद्धा तिला समजलंय आणि त्यामुळे ती तुमच्या दोघांच्यामध्ये पुन्हा एकदा वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि म्हणून म्हणून तुम्ही दोघांनी जरा तरी सावध राहा, असं म्हणत आता इकडे कुसुमने एक प्रकारे दोघांचंही एकमेकांवरती प्रेम आहे हे सत्य तर समोर आणलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुन आणि सायली यांचे डोळे पण उघडले की प्रियाला तुमच्यामध्ये पडू देऊ नका, तिसऱ्या व्यक्तीला तुमच्यामध्ये येऊ देऊ नका. फायनली दोघांनी एकमेकांवरती प्रेम आहे हे कुसुममुळे लक्षात आलंय आणि दोघंही एकमेकांच्या सोबत आलेत. आता दोघं कुसुम गेल्यानंतर आपलं प्रेम कसं व्यक्त करणार, एकमेकांच्या प्रेमात संसार कसा सुखाचा करणार, पाहणं फारच रंजक ठरणार.